तर माहिती आहे का, साडी घ्यायचं चालू आहे मनामध्ये खूप दिवसापासून का साडी घ्यायची, व्हाईट साडी बरं का.
माफ करना सेठ जी.
जी साडी 14 एप्रिलला घालते मी, ती साडी खूप जुनी आहे बरं का.
बड़ा मुंह छोटी बात कर रहा हूँ.
खूप म्हणजे खूप वर्षापासूनची साडी आहे.
नहीं, बड़ा मुंह बड़ी बात कर रहा हूँ.
म्हणजे मानसी एका महिन्याची होती ना तेव्हा घेतलेली.
नहीं, छोटा मुंह छोटी बात कर रहा हूँ.
आता मानसीला ना 13वं रनिंग चालू आहे. तर बघा, माझ्या साडीला 13 वर्ष झालेत आणि मी तेच साडी वापरते.
कहावत क्या है सेठ जी?
मग मानसी पप्पा मला म्हणताय ही साडी खूप जुनी झाली, साडी चेंज कर, साडी चेंज कर.
ठीक है सेठ जी, कहावत को छोड़िए. वहाँ का शहीद सीधी बात बोल रहा हूँ.
करणंच होत नाही आहे. मला ती खूप आवडते कारण खूप छान साडी आहे.
काम पूजा की तरह होता है.
तर मी घेतच नाही आहे नवीन साडी. मग ह्या वर्षी मानसी पप्पा बोलले, ह्या वर्षी तुला नवीन साडी घ्यावीच लागेल.
जिस तरह पूजा आधी छोड़कर नहीं उठते, ठीक उसी तरह काम भी आधा छोड़कर नहीं उठना चाहिए,
म्हणजे बऱ्याच वेळा म्हणता, मग म्हटलं चला आता ह्या वर्षी आपण साडी घेऊ. म्हणलं विक्रोळीत नाही घेत मी, दादरला घेईल.
वरना एक दिन पूरा फंडा उठ जाता है.
तर दादरला गेली मी आज दुपारी 1, 1:15 वाजता घराच्या बाहेर निघालो.
हरियाली होटल के बाहर से पेड़ गिर गया, उसको नहीं उठाया तो हाथी पेड़ तकलीफ में आ सकते हैं.
एवढं फिरलो दादरमध्ये, एवढं फिरलो ना, साडी कलरफुल साड्या खूप दिसायच्या, रंगीबिरंगी, पण ना मला जी पाहिजे तेच भेटत नव्हती व्हाईट साडी.
क्या? होटल, पेड़, हाथी भाई, हरियाली? अरे हरियाली होटल के बाहर एक पेड़ हाथी भाई के ऊपर गिर गया तो हाथी भाई पेड़ के नीचे फंस गया है.
तर खूप शोधल्या बरं का, होत्या साड्या पण ज्या मला आवडत नव्हत्या.
अरे बाप रे, लेकिन हाथी भाई पेड़ पर चढ़े ही क्यों?
आणि दोन साड्या आवडल्या ना तर त्याची किंमत किती होती माहिती आहे का?
किसने कहा हाथी भाई पेड़ पर चढ़े? किसी ने नहीं. वो तो मैं अनुमान लगा रहा था.
एका साडीची किंमत होती 2000 आणि एका साडीची किंमत होती 2500 आणि बाकी त्याची रेंज जास्त होती, म्हणजे जास्त प्रमाणाच्या रेंजच्या साड्या होत्या.
अरे भाई, लेकिन हाथी भाई पेड़ पर चढ़े होते तो अभी पेड़ हाथी भाई के नीचे फंसता होता ना. हाँ, वो भी है. तो हाथी भाई पेड़ के नीचे कैसे फंसे?
मग माझ्या बजेटमध्ये नव्हत्या त्या साड्या.
भाई, वहां जाऊंगा तो पता चलेगा ना.
तर मग मी काय ते साड्या घेतल्या नाही, कारण मी म्हणलं आवडली तर घेऊ, नाही तर आपण फक्त पाहू आणि वापस येऊ.
किसी ने मेहरबानी करके मुझे यहाँ से जाने दे. मैंने कहा आपको रोक के रखा है. अरे भाई, तेरा सवाल खत्म होता तो मैं निकलूं ना.
तर अशा हेतूने मी गेली होती साडी घ्यायला. साडी पाहिली पाहिली, काही साडी घेणं झाली नाही.
आप मालिक हैं सेठ जी, मेरे सवालों पे ध्यान दिए बिना आप निकल सकते हैं.
मग मी आली वापस. येता येता बघा मी काय आणलं माझ्यासाठी.
निकल जाइए, क्योंकि क्या है सेठ जी, बचपन से ही सवाल पूछने की आदत मुझमें नट्टू काका ने डाली है.
तर हे सुंदरसे इयरिंग आणले, जे हे बऱ्याच वर्षापूर्वी मी घेतले होते असे, पण असे नव्हते ते, हे असं मणी नव्हते, प्लेन गोल्डन कलरचे होते, जे आता नाही आहे माझ्याकडे, पण होते अशा टाईपचे, खूप सुंदर होते.
वो कहते हैं, पूछता नर सदा सुखी. आप निकलिए, मैं भी पीछे पीछे आता हूँ सवाल पूछते पूछते. क्या क्या पीछे पीछे आता हूँ?
आणि हे जे वरचं ना गोल आहे त्याचं असं वेगळ्या डिझाईनचं होतं.
आपको पता चलेगा मेरा क्या है और आप पीछे पीछे आएंगे तो संभालेगा जैसी होती.
मी या बांगड्या ज्या गावी जाईल ना तर गावी घालायला ह्या बांगड्या हे लांब गळ्यातलं मोत्याचं आहे, प्लेन आहे, साधं आहे.
ठीक है सेठ जी. अरे फिर भी पीछे पीछे आ रहा है. नहीं सेठ जी, आप निकलिए, मैं तो दुकान में जा रहा हूँ.
तर घेतलं, पहिल्यांदा घेतलं. ह्या सगळ्या का गोष्टींना मी पहिल्यांदा घेतल्या, असं मी कधीच घेतलं नव्हतं. आणि ह्या बांगड्या पण आम्ही पहिल्यांदाच घेतल्या बरं का. म्हणजे अशा बेल्टेकमध्ये किंवा असं मोत्यांमध्ये अशा कधी घेतल्या नव्हत्या बरं का. लॉकडाऊनच्या पहिला घेतलेल्या, अजून पण ना खूप शायनिंग मारतात ह्या बांगड्या. तर ह्या घेतल्या होत्या मी ना, 12 बांगड्या घेतल्या होत्या. तर असं दोन दोन घालायला खूप सुंदर दिसतात ह्या. आणि बाकी छोट्या छोट्या बांगड्यांमध्ये पण खूप सुंदर दिसायच्या, तर घालायची मी, पण आता काही दुकानात भेटत नाही. ह्या माझ्याकडे राहिल्या फक्त दोन. मला खूप आवडल्या ह्या बांगड्या, कारण पहिल्यांदाच घेतल्या. नवरींच्या हातामध्ये असतात ह्या बांगड्या.
मला नाही भेटल्या पहिला, पण आता भेटल्या. आता शौक करा. मानसीचे पप्पा बोलतात, जोपर्यंत माझा जीव आहे ना तोपर्यंत फुल शौक करून घे तुझा. तर हे कानातले तर छान दिसतंय. आणि प्लस ना दादरमध्ये हे कंगवे भेटलेत 30 रुपयाला. किती भेटले? 1, 2, 3, 4 आणि 5, 5 कंगवे 30 रुपयाला भेटले. तर छान कंगवे आहेत. आणि प्लस ही जी वॉच आहे, ही मानसीची घडी, तिचं हे रिपेअर करायचं होतं, हे तुटलं होतं, मग हे पण बसवून आणलं. प्लस दुसरी घड्याळ आहे, तिचा पट्टा तुटला होता, तर तो पट्टा पण. अपेक्षा नव्हती त्या गोष्टी केल्या आणि ज्या गोष्टी विचार करून गेले त्या गोष्टी काही भेटल्या नाही. अशा प्रकारे हे छोटीशी सुंदरशी शॉपिंग केली, खूप मला आवडलं बरं का. तर हे बांगड्या घेतलेलं मी असं बऱ्याच वेळा घेतलं, पण काय काय घेते काय नाही घेत, गावाला जायचं तर ते तुम्हाला दाखवेल, सांगेल, शेअर करेल. त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या.